नमस्कार, खास न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष तेले. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी बातचीत करण्यासाठी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख आलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
या ठिकाणी नमस्कार. आपण विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्याकडे भोकर विधानसभेची उमेदवारी मागितली. सर, आपल्याला वाटते निश्चितपणे तुम्हाला उमेदवारी मिळेल म्हणून?
100% का मिळणार नाही? 1999 पासून मी शिवसेना पक्षाचं काम करतोय. आज सलग 25 वर्ष झाली आणि या भोकर विधानसभेमध्ये 3 वेळेस शिवसेनेचा उमेदवार 1500, 1700, 3000 मतांना पडलेला आहे. त्याच्यामुळे यावेळेस 100% मला खात्री आहे की येणाऱ्या 2024ला आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे ही जागा शिवसेनेला सोडून घेऊन तिथं माझ्यासारख्या सर्वसामान्याला न्याय देतील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होणार असल्याचं चित्र आपल्या सर्वांना दिसते. तर तुम्ही जसं तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे तिकिटाची मागणी करता, तसे तुमचे मित्र पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आहे, त्याचबरोबर काँग्रेस पक्ष आहे, तर हे गणित तुम्ही कसं सोडून घेणार पक्षश्रेष्ठीकडून?
आम्ही तिघं महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये आहोत. त्यांनी त्यांचे काँग्रेसवाले प्रयत्न करतील, राष्ट्रवादीवाले प्रयत्न करतील, पण आम्हाला भोकर मतदारसंघातील सर्व शिवसैनिकांना ठाम विश्वास आहे की येणाऱ्या 2024ला आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवायची आमच्या सर्व कार्यकर्त्याचे, तमाम महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्याची, शिवसेनेच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि येणारा मतदारसंघ हा आम्ही शिवसेनेला सुटेल ही आम्हाला अपेक्षा आहे.
या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या सुकन्या श्रीजया चव्हाण यांची जवळपास उमेदवारी निश्चित झाल्याचं लोकांमध्ये बोलल्या जात आहे. तर आपण एवढं मोठे बलाढ्य राजकारणी आपल्या समोर असताना ही आपण उमेदवारी मिळाल्याच्या नंतर हे युद्ध तुम्ही कसं जिंकाल?
तुम्हाला एक सांगू इच्छितो, श्रेयजा चव्हाण जरी या मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार जरी निश्चित झाले असतील, मला सांगा त्यांचा कुठला अनुभव आहे, काय आहे? ठीक आहे, अशोकराव चव्हाण साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांना एक सर्व महाराष्ट्रातलं राजकारण माहीत आहे. मला सांगा, तुमच्या साहेबाच्या मुलीला बोलता सुद्धा येत नाही आणि त्यांचा अनुभव काय आहे? आम्ही 20-25 वर्ष झालं तळागाळातल्या शिवसैनिकाच्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्यासाठी आम्ही रात्रंदिवस झटत असतो.
तर ह्या ठिकाणी लोकांचे कोणते प्रश्न घेऊन तुम्ही जनतेच्या समोर जाणार?
हा, लोकांचे मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, भोकर मतदारसंघामध्ये अर्धापूर झालं, तुमचं मुदखेड झालं, अर्धापूर मुदखेडला पाण्याची सिंचनाची व्यवस्था आहे. आपल्या भोकर तालुक्यामध्ये सिंचनाची व्यवस्था नाही. पूर्ण आपली शेती कोरडवाहू शेती आहे, आपली भोकर तालुक्यातली कोरडवाहू शेती आहे. तर सगळ्यात पहिलं प्राधान्य आमचं राहील शेतकऱ्यासाठी सिंचनाची व्यवस्था करणे.
व्यवस्था निर्माण करणे,
आणि त्याच्यानंतर आपल्या भोकर शहरामध्ये 32 ते 35 एकर जमीन MIDC साठी आहे. भोकर तालुक्यातील बेरोजगार तरुण आपल्या नांदेड असेल, परभणी असेल, औरंगाबाद असतील, मुंबई असतील, हैदराबाद असतील, पुणा असेल, जिथे जिथं आपले कमीत कमी एक 10-20 हजार तरुण आज भोकर तालुक्यातील बाहेरगावी कामासाठी आहेत. आणि त्या MIDC मध्ये एक दोन प्रकल्प आणून आपल्या तालुक्यातील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा त्यांचा असणारा प्रयत्न असणार आहे. यापुढे जाऊन मी आपल्याला अजून एक प्रश्न विचारतो सर. या ठिकाणी जे शिक्षण आहे उच्च दर्जाचं, ह्या शहरामध्ये दोनच या ठिकाणी महाविद्यालय आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये शहराचा जो विस्तार आहे तो वरचेवर वाढत आहे, तर निश्चितपणे उच्च लेवलच्या शिक्षणासाठी आपल्याकडे काय उपाययोजना आहेत?
हो हो हो. सगळ्यात पहिलं आपलं दुर्दैव, भोकर मतदारसंघाचं दुर्दैव, आपण दोन वेळेस अशोक चव्हाणांना निवडून दिलो तर अशोक चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण दुर्दैवानं भोकर तालुक्यात कुठल्याही गोरगरिबाच्या लोकांसाठी शिक्षणाची व्यवस्था झाली नाही, उच्च शिक्षणाची कुठलीही व्यवस्था नाही. माजी मुख्यमंत्र्याचा हा भोकर मतदारसंघ आहे, पण आज अशी कंडिशन आहे, भोकर तालुक्यातील कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे एक 10,000 कुटुंब उच्च शिक्षणासाठी, लेकराच्या शिक्षणासाठी बाहेर गावी आहेत. आपण ज्या व्यक्तींना निवडून दिलो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवलं, ते आपल्याला आज उच्च शिक्षणाची व्यवस्था करू शकले नाहीत. सगळ्यात प्रथम प्राधान्य आमचं उच्च शिक्षणासाठी राहील.
हे आहेत सतीश देशमुख यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाल्याच्या नंतर ह्या विधानसभा क्षेत्रामधली बेरोजगारी मोडून काढून त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र असा बदल करण्याचा मानस त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. आमच्या स्टुडिओमध्ये आपण या ठिकाणी आपला वेळातला वेळ काढून अमूल्य वेळ असा दिला. आता आपली या ठिकाणी वेळ संपत आलेली आहे. सर नमस्कार,
धन्यवाद, नमस्कार. आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलात, आमचा जो मान सन्मान केला त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद sir, thank you very much.
धन्यवाद.